मंडळी, आपल्या भारत देशाच्या एकूण स्ट्रॉबेरी उत्पादनापैकी सर्वात जास्त स्ट्रॉबेरी कुठं केली जाते तर महाराष्ट्रात. महाराष्ट्रात कुठं तर महाबळेश्वराचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये देशाच्या एकूण स्ट्रॉबेरी उत्पादनापैकी ऐंशी टक्केपेक्षा जास्त स्ट्रॉबेरीचं उत्पादन महाबळेश्वर परिसरात घेतलं जातं. तर नमस्कार मंडळी, मी शीतल दानवले आपल्या एका छोट्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत ओपन नर्सरीमध्ये. ही नर्सरी आहे स्ट्रॉबेरीचे जे मदर प्लांट असतात ती नर्सरी आहे. तर आज आपण आपले जे बरेचसे शेतकरी आहेत त्या शेतकरी मित्रांचे प्रश्न आहेत, प्रश्नांची उत्तरं आपण देणार आहोत. त्याचबरोबर बरेचसे शेतकरी आहेत त्यांना स्ट्रॉबेरीची शेती करायची आहे तर ती शेती कशी केली जाते हे देखील सांगणार आहोत. आणि त्याचबरोबर खास शेतकऱ्यांना स्ट्रॉबेरीची ओपन नर्सरी कशी असते हे दाखवण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. तर आता बघाल तुम्ही, हा आहे संपूर्ण एक प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये स्ट्रॉबेरीचे मदर प्लांट लावलेले आहेत आणि या प्लॉटमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीची रोपं लावलेली आहेत. आणि आता या रोपांनी बघा रनर टाकायला सुरुवात केलेली आहेत. आता हे रनर काही रनर चिटकवलेले आहेत, काही रनर तसेच आहेत. तर आता ही रोपं कोणत्या व्हरायटीची आहेत, कुठून आणलेली आहेत किंवा कुठून आलेली आहेत, शिवाय कोणती कोणती व्हरायटी आहे हे आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत बघा. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे. ज्या शेतकऱ्यांना स्ट्रॉबेरीची शेती करायची आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास असणार आहे. तर चला थोडक्यात तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न करते. मंडळी, हा आहे मदर प्लांटचा बेड, म्हणजे याच्यावरती स्ट्रॉबेरीचे मदर प्लांट लावलेले आहेत आणि मोकळ्या आकाशाखाली या मदर प्लांटची लागण केल्यामुळं या रोपांची ग्रोथ खूप चांगली झालेली आहे. तुम्ही जवळून बघू शकता, खूप छानपैकी बघा रनर मदर प्लांटने टाकलेले आहेत. आता स्ट्रॉबेरी हे जे पीक आहे हे पीक खूप सेन्सिटिव्ह पीक आहे आणि स्ट्रॉबेरीची जी नर्सरी आहे ही नर्सरी पर्जन्य छायेचा जो प्रदेश असतो त्या प्रदेशामध्ये ही नर्सरी केली जाते. म्हणजे काय होतं की रोपांना आहे ना जो वातावरण आहे ते वातावरण थोडंसं उष्ण थोडंसं थंड अशा प्रकारे वातावरण लागतं आणि या असल्या वातावरणामध्ये स्ट्रॉबेरीचे मदर प्लांटची ग्रोथ चांगली होते आणि रनर चांगले पडले जातात. आता बघाल तुम्ही हे जे रनर आहेत ते रनर पडलेले आहेत. काही रनर बघा इथं गॅप भरलेला आहे, त्याच्यानंतर काही रनर असे पिशवीवरती चिटकवलेले आहेत. आता बरेच लोकांना स्ट्रॉबेरीची म्हणजे शेती करायची आहे तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. तर आता तुम्हाला एक गोष्ट अशी सांगायची आहे की स्ट्रॉबेरीची जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीसुद्धा खूप वेगवेगळ्या आहेत. ज्याच्यामध्ये एक व्हरायटी अशी येते विंटर डाऊन, तर ती विंटर डाऊन व्हरायटी उष्ण भागांमध्ये सुद्धा लावली तरी तिला फळं वगैरे किंवा तिची ग्रोथ वगैरे चांगली होते, त्याच्यातून सुद्धा माणसं उत्पादन घेऊ शकतात. आता स्ट्रॉबेरीची नर्सरी कशी केली जाते हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आता स्ट्रॉबेरीच्या रोपांची बुकिंग ही म मेमध्ये केली जाते आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये स्ट्रॉबेरीची रोपं येतात. मग तुम्हाला कोणती कोणती व्हरायटी बुकिंग करायची आहे ही बुकिंग करण्यासाठी आता एजंटच एजंट झालेले आहेत, म्हणजे एजंटांचा सुळसुळाट झालेला आहे. तर आता आपण काय करतो, आपली जी रोपं आहेत ती रोपं आपण जी सोसायटी आहे आपली जी शेतकऱ्यांनी मिळवलेली मिळून बनवलेली जी सोसायटी असते त्या सोसायटीमार्फतच आपण स्ट्रॉबेरींच्या रोपांची बुकिंग करतो. आपण कुठल्याच एजंटकडून रोपं बुकिंग करून मागवत नाही, कारण की एजंट लोकं काय करतात, आपली बुकिंग घेतात पण मग ते हे रोप आलं नाही, ते रोप आलं नाही अशी कारणं देतात आणि शेतकऱ्यांना फसवतात. त्याच्यामुळं रोपांची बुकिंग करायची झाली तर ज्या सोसायटी असतात त्या सोसायटीमार्फतच रोपांची बुकिंग करत जा. पर्जन्य छायेचा जो भाग आहे त्या भागामध्ये अशी वावरं घ्यावी लागतात आणि मग वावरं घेतल्यानंतर नांगरटी वगैरे करावी लागते. नांगरटी केल्यानंतर हे बघा असे चार फुटाचे बेड आहेत, हे बेड असे तयार करायचे आणि या बेडवरती स्ट्रॉबेरीचे जे काही मदर प्लांट आहेत ते मदर प्लांट लावायचे आहेत. असे दोन दोन मदर प्लांट, एक ह्या साईडला एक त्या साईडला, असे मदर प्लांट लावायचे. लावल्यानंतर ना यांना जी आपली पाण्याची वगैरे सोय करायची आहे आणि खतं पाण्याचं व्यवस्था व्यवस्थापन अगदी व्यवस्थित केलं जातं. त्यानंतर काय करतात, एक दीड महिन्यातच जे मदर प्लांट आहेत त्या मदर प्लांटची ग्रोथ होते आणि ग्रोथ झाल्यानंतर असे एकदम पाणी वगैरे व्यवस्थित फुटल्यानंतर काय करतात माणसं म्हणजे शेतकरी लोकं की पिशव्या भरून ठेवतात. आता पिशव्या कशा भरल्या जातात हे बघा, ह्या अशा पिशव्या भरल्या जातात. आता या पिशव्या अशा लाईनीमध्ये भरलेल्या आहेत. आता काय करणार आहेत, आता बघाल तुम्ही, हे बघा हे आहे मदर प्लांट. आता या मदर प्लांटनं काय केलेलं आहे तुम्हाला थोडक्यात मी दाखवते. हे बघा हे आहे मदर प्लांट आणि या मदर प्लांटनं बघा रनर टाकलेले आहेत. हे रनर असे घ्यायचे आहेत आणि इथे पिशवीमध्ये चिटकवायचे आहेत. चिटकवल्यानंतर हे मदर मदर प्लांटचं ही जी वेल आहे म्हणजे ह्या जो रनर आहे हा रनर काय झाला बेबी प्लांट. मग ह्या बेबी प्लांट तयार झाल्यानंतर अशी रोपं ही तयार होतात आणि मग ही रोपं विक्रीसाठी मार्केटला म्हणजे शेतकरी स्वतःही लावतो आणि बाहेरचे इतर जे शेतकरी आहेत त्यांनासुद्धा विक्री ही रोपं करतो. आता त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे मंडळी की पर्जन्य छायेचा प्रदेश असल्यामुळं कधी पाऊस असतो तर कधी ऊन असतं. आता भिजवणी करायचं झालं तर काय करायचं, प्रत्येक झाडाला पाणी मिळालं पाहिजे. शिवाय जे बेबी प्लांट आहेत म्हणजे या पिशवीतली जी रोपं आहेत त्या रोपांनासुद्धा पाणी मिळण्यासाठी काय केलं जातं की असे स्प्रिंकलर लावले जातात, जेणेकरून स्प्रिंकलरनं इकडच्या साईडचे सुद्धा बेबी प्लांटची रोपं भिजतात आणि तिकडच्या साईडची सुद्धा बेबी प्लांटची रोपं भिजतात. आता त्याच्यानंतर ना समजा कधी ढगाळ वातावरण झालं किंवा कधी पाऊस जास्त झाला तर स्ट्रॉबेरी हे खूप सेन्सिटिव्ह पीक असल्यामुळे याच्यावरती कुठला आजार कधी येईल हे सांगता येऊ शकत नाही. त्याच्यामुळं काय करतात की बाबा कुठला रोग आला किंवा काय झालं तर औषधांची फवारणी अगदी व्यवस्थित म्हणजे शेतकरी काळजीपूर्वक करतात. आणि आपल्या हे जे मदर प्लांट आहेत ते मदर प्लांट अगदी तरी यांना जे रनर आहेत हे रनर तीन महिन्यापर्यंत पडतात, तीन महिन्याच्या पुढेही पडतात. पण सप्टेंबर महिना संपला किंवा सप्टेंबरमध्ये गणपती बाप्पा गेले की लगेच स्ट्रॉबेरीचे जे बेबी प्लांट आहे त्या बेबी प्लांटची लागण केली जाते. त्याच्यामुळं तीन महिन्यामध्ये जेवढे रनर चिटकवता जमतील म्हणजे जेवढे मदर प्लांट मदर प्लांटचे बेबी प्लांट तयार करता जमतील तेवढे तयार क करून घेतले जातात. स्ट्रॉबेरीचे मदर प्लांट तयार करण्यासाठी जे वावर आहे ते वावर असे एकदम सपाट घ्यावं लागतं, जेणेकरून पाऊस पाणी पडला तर पाण्याचा निचरा व्हावा लागतो. आता बघाल तुम्ही हे अख्खं वावर बघा कसं असं उतरंडीला आहे, सगळं पाणी याच्यातून निघून जातं, म्हणजे या वावरात पाणी थांबत नाही, पाण्याचा निचरा होतो. आता या शेतकऱ्यांची खूप मेहनत आहे. तर आता चला थोडंसं त्यांच्याशी आपण चर्चा करूया. मंडळी, आता तुम्ही म्हणत असाल बाबा हे स्ट्रॉबेरीचं एक मदर प्लांट कितीला पडतं, तर आता मदर प्लांट कितीला पडतं कसं आहे की स्ट्रॉबेरी म्हणजे स्ट्रॉबेरीचं रोप हे कोणत्या जातीचं आहे त्याच्यावरनं तिचे त्या रोपाचे रेट ठरतात. आता दोन हजार दहा साली स्ट्रॉबेरीचं जे मदर प्लांट आहे ते मदर प्लांट शेतकऱ्यांना दहा ते बारा रुपयाला पडत होतं, पण आता स्ट्रॉबेरीचं एक मदर प्लांट पन्नास ते साठ रुपयापर्यंत काही काही एजंट तर साठ रुपयेसुद्धा घेतात एका मदर प्लांटचे. तर एवढी महागाई वाढलेली आहे आणि एजंट लोकं काय करतात की शेतकऱ्यांचं नुकसान करतात आणि स्वतःचा फायदा करून घेतात. तर मंडळी, स्ट्रॉबेरीचे मदर प्लांट तयार करण्यासाठी पर्जन्य छायेचा प्रदेश लागतो. आता महाबळेश्वर तालुक्यामध्ये एवढा पाऊस पडतो की त्या पावसामध्ये स्ट्रॉबेरीचे मदर प्लांट तयार होऊ शकत नाहीत. स्ट्रॉबेरीचे मदर प्लांट तयार होतात पण ते कुठं पॉली हाऊसमध्ये. त्याच्यामुळं काय करतात, महाबळेश्वर तालुक्यातील बरेचसे शेतकरी आहेत, ते शेतकरी काय करतात तर पर्जन्य छायेचा जो प्रदेश आहे त्या प्रदेशामध्ये त्या त्या भागामध्ये येऊन खंडानं शेती घेतात आणि मग ती शेतीमध्ये हे असे मदर प्लांट बे स्ट्रॉबेरीचे लावले जातात. आता बघाल तुम्ही, हे आहेत स्ट्रॉबेरीचे मदर प्लांट आणि ही एडी व्हरायटी आहे. तर आता या स्ट्रॉबेरीच्या मदर प्लांटला खर्च किती येतो, शिवाय काय प्रोसेस आहे ही आपण या दादांकडनं जाणून घेऊ. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
नमस्कार. सुनील गावडे.
सुनील गावडे.
हं.
गाव कोणतं?
आखेगण.
आखेगणी. आता किती वर्ष झालं तुम्ही शेती करताय स्ट्रॉबेरीची किंवा रोपं करताय?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष. म्हणजे काय खर्च काय येतो, शिवाय प्रोसेस काय आहे बाबा स्ट्रॉबेरीचे ही मदर प्लांट असे असे लावले जातात, ही ही काळजी घ्यावी लागते, काय सांगाल तुम्ही इतर शेतकऱ्यांना?
खर्च आम्हाला शेवटपर्यंत ऐंशी ते नव्वद हजार रुपये येतो.
हां
आणि पावसाळ्यात माती चिकाटली की रानाला औषध मारायला लागतं.
हां
परत बुरशीनाशक खालनं सोडायला लागतं.
हां हां
कीटकनाशक वरनं मारायला लागते.
हम्म.
काळजी घ्यायला लागते.
काळजी घ्यायला लागते. म्हणजे थोडक्यात जर समजा पाऊस पाऊस अचानक आला किंवा ढगाळ वातावरण झालं तर या अशा वातावरणामध्ये स्ट्रॉबेरीला आपल्या म्हणजे मदर प्लांटला नुकसान होऊ नये म्हणून एक बुरशीनाक नाशक पाण्यामधून सोडावं लागतं.
हां. का खाली पंपाने ड्रेचिंग करायला लागते.
हा, ड्रिचिंग करावी लागते आणि वरनं कुठल्या औषधाची फवारणी स्प्रे द्यावा लागतो द्यावा लागतो.
स्प्रे बुरशीनाशक कुठलं पण घ्यायला लागतं.
आता या ज्या पिशव्या भरल्या त्या पिशव्या तुम्ही स्वतः भरल्यात का तुम्ही लेबर वगैरे केलेलो पिशव्या भरायला?
माणसं होती, बायका होत्या.
बायका केलेल्या त्या बायकांची हाजरी काय पडली तुम्हाला?
त्यांचे शेकडा तीस रुपये.
शेकडा तीस रुपये.
हां.
बरं, आता बरेचसे असे महाराष्ट्रातील शेतकरी आहेत की त्यांना बाबा स्ट्रॉबेरीची शेती करायची आहे, तर त्यांना काय सल्ला द्याल की बाबा स्ट्रॉबेरीची शेती करावी का करू नये? बाबा शेतकरी आहेत त्यांचा कुठं ना कुठेतरी फायदा झाला पाहिजे, त्यांची कुठं ना कुठेतरी प्रगती झाली पाहिजे, तर तुम्ही काय सांगाल बाबा शेतक स्ट्रॉबेरीची शेती करावी का काय करावं, सांगाल का काय?
स्ट्रॉबेरीची शेती का करावी पण परवडत नाही, त्याला खर्च लय येतो भांडवल.
हां हां, खर्च येतो म्हणजे थोडक्यात खर्च हा कुठल्याही क्षेत्रात आहे.
हां.
फक्त जर स्ट्रॉबेरीचं शेती करायची झाली तर स्ट्रॉबेरीची जी काळजी आहे ती लहान मुलांसारखी स्ट्रॉबेरीच्या रोपांची काळजी घ्यावी लागते, कारण स्ट्रॉबेरी हे पीक खूप सेन्सिटिव्ह आहे.
तर ही घ्यायला लागते.
कुठला रोग कधी येईल हे सांगता येऊ शकत नाही, त्याच्यामुळे रोग येण्याच्या आधीच लहान मुलासारखी रोपांची काळजी घ्यावी लागते.
हां ते.
तर आता ह्या दादांनी सांगितलेलं आहे की बाबा स्ट्रॉबेरीची शेती फायद्याची आहे, फक्त खर्च खूप जास्त आहे.
बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की बाबा आम्हाला स्ट्रॉबेरी करायची आहे. नक्कीच तुम्ही स्ट्रॉबेरीची शेती करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण कसं आहे, स्ट्रॉबेरी शेतीमध्ये भांडवल पण जास्त गुंतवावं लागतं, पण त्यापेक्षा मेहनतही खूप जास्त पटीने करावी लागते, कारण स्ट्रॉबेरी हे पीक खूप सेन्सिटिव्ह आहे, तिची अगदी लहान मुलासारखी काळजी घ्यावी लागते. आता स्ट्रॉबेरीचे हे जे बेड आहे त्या बेडवरती दोन्ही साईडनी बघा पिशव्या कशा भरून ठेवलेल्या आहेत. तर आता इथे एक ताई आहे, त्या ताईंशी आपण थोडीशी चर्चा करूया, बाबा त्या नेमकं काय करतायत ते आपण बघूया. या, नमस्कार ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अ, लता गावडे.
हं. अ, आता तुम्ही काय करताय नेमकं?
अ, मी आता पिशव्या चिकटवते आणि रोपांच्या अवतीभोवती असलेलं गवत काढते.
हां, हो. आता तुम्ही ही पिशवी इथून उचलून का ठेवली हो?
हे अ, सुरुवातीच्या पिशव्या जरा आ- आतमध्ये ठेवल्यात, म्हणजे इकडं नंतर अ, त्यांना ना जागा भेटते आणि व- हवा खेळती राहते, त्याच्यामुळं रोपं चांगली होतात.
हं, हं, हं.
हां, मग दाटी होत नाही.
ओके. म्हणजे आता हे जे रनर पडलेले आहेत, हे रनर समजा आता मला काय म्हणायचं आहे, हा रनर आहे, या रनरला मुळ्या वगैरे काही फुटेल नाही, तर हा चिटकवून चालेल का नाही चालणार?
हां. हां. नाही, तो ज- चिटकवत नाही तर तो आहे ना सोडून द्यायचा तसाच खाली, आणि ज्याला मुळे आले असतील ना तो रनर आता मी हा चिकटवला ना तसा चिकटवायचा असतो.
हां हां. म्हणजे थोडक्यात जे रनर आहेत ते रनर, त्या रनरांना थोड्या पांढऱ्या मुळा याव्या लागतात आणि मगच ते रनर चिटकवले जातात.
हा. हा. आले आले असं. हा.
आणि ते रनर चिटकवल्यानंतरनं एक वेगळं मदर प्लॅन्टपासून बेबी प्लॅन्ट तयार होतं, म्हणजे थोडक्यात स्ट्रॉबेरीचं रोप तयार होतं आणि त्या रोपांची मग लागण केली जाते.
हा. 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 हो.
ठीक.
त्या
आता हे जे मदर प्लॅन्ट राहतात, मग या मदर प्लॅन्टचं तुम्ही काय करता बाबा? आता ही शेती तुम्ही खंडानं वगैरे घेतली असाल.
मदर प्लांट जर शेतकरी ज्याची आपण वा वावर खंडानं घेतलंय ना त्या शेतकऱ्यानं ठेवलं मदर प्लांट तर अ, ठीक, त तो र- म्हणजे स्ट्रॉबेरी लग लवकर तोडण्यासाठी क- काय काय शेतकरी ठेवतात आणि काय काय शेतकरी दुसरं मग पीक अ, न- नांगरून वगैरे ना दुसरं पीक अ, त्याच्यावर पेरणी करतात.
हं. म्हणजे थोडक्यात ज्या शेतकऱ्यांचं तुम्ही हे वावर खंडानं घेतलेलं आहे त्याला हा मदर प्लॅन्ट राहतात, म्हणजे थोडक्यात त्याला खोडवा बोलतात.
हम्म. हां.
हा खोडवा त्या त्यांना राहतो, मग ह्यांना फळं लवकर येतात.
हां, तो त्यांना राहतो. हां. हां. हां.
मग ज्या शेतकऱ्याला समजा तो शेतकरी आहे त्याला बाबा फळं वगैरे विकायची असेल किंवा काही काम करायचं असेल स्ट्रॉबेरीचं, तर तो हा खोडवा ठेवू शकतो किंवा हा खोडवा नांगरून तो दुसरं पीक घेऊ शकतो.
हो. अन ते करू शकतो. हां, करू शकतो.
ठीक. मग आता खंड वगैरे तुम्हाला पर परवडतो का इतक्या लांब येऊन जाऊन स्ट्रॉबेरीची रोपं करायची म्हणजे?
आ, स्ट्रॉबेरी अ, रोपं करणं तसं कधी कधी परवडतं, पण अ, हे त्याला मेहनत जास्त आहे.
हम्म.
मेहनत अ, ल- जास्त करायला लागती. अ, स्ट्रॉबेरी घरून पण लवकर निघून यायला लागतं.
हम्म, हम्म.
पाऊस असला तरी घरी थांबायला लागत नाही किंवा काय नाही.
म्हणजे मदर प्लॅन्ट लावले की एकसारखी चार महिने ही धावपळ करावी लागते मदर प्लॅन्टपासून बेबी प्लॅन्ट तयार करण्यासाठी, कारण की एक दिवस जर तुम्ही इकडे तिकडे झाला तर हे रनर आहेत ना, हे रनर चिटकवताना खूप त्रास पडतो, कारण की आता थोड्याशाच क्वांटिटीमध्ये रनर आहेत पण एकसारखे रनर पडले जातात.
हम्म. हा क- लागते. हा. तर
मग असा प्रश्न तयार होतो की बाबा ह्यातला नेमका कोणता रनर मी चिटकवू. तर हा आहे रनर, पण या रनरला बघाल जवळ या, ह्या रनरला अजून मुळ्या काय फुटलेल्या नाही आहेत. आता हे रनर कसे चिटकवले जातात हे मी थोडक्यात तुम्हाला दाखवते. आता हे बघा, या रनरला देखील मुळ्या नाहीत, मात्र याला जो आधी आलेला रनर त्याला मुळ्या आल्यामुळे त्याने इथं बघा स्वतःचं आपलं एक अस्तित्व उभं केलेलं आहे, म्हणजे इथं बेबी प्लांट तयार झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मुळ्या आलेला रनर दाखवते. हा बघा, हा आहे मुळ्या आलेला रनर. हा बघा, ह्याला पांढऱ्या अशा बारीक मुळ्या आहेत. आता हे चिटकवता आपण कसं चिटकवलं जातं तुम्हाला दाखवते. ताई जरा पिना द्या. या बघा, या आहेत पिना. या पिना बांबूपासून काढल्या जातात. तर आता काय करायचं आहे, ही पिन आपल्याला अशी ए आकारात किंवा व्ही आकारात तयार करायची आहे आणि अशी इथे मातीवरती ठेवून नेमक्या जिथं मुळ्या आहेत त्या मुळ्यांवरती ही पिन आपल्याला अशी प्रेस करायची आहे. म्हणजे ही रनरला ज्या मुळ्या फुटलेल्या आहेत त्या मुळ्या मातीमध्ये शिरतात आणि मुळ्या शिरायला म्हणजे रनर तयार व्हायला आठ दिवस लागतात. म्हणजे मुळ्या मातीमध्ये शिरण्यासाठी आठ दिवस लागतात. त्याच्यानंतर आता समजा आपल्याला या रोपापासून दुसरं रोप अजून तयार करायचं आहे तर हा रनर आपण ठेवू शकतो. जर आपल्याला रोप नसेल तयार करायचं तर हा रनर इथेच आपण कट करून ठेवू श कट करून टाकू शकतो. आता काय करतात, सगळ्या पिशव्या भरून झाल्यानंतर सगळे बेबी प्लांट तयार झाल्यानंतर ना पिशव्या मोकळी करायची असते. म्हणजे काय करायचे असते तर आपल्याला बेबी प्लांट हे सुटे सुटे करायचे आहेत लागणीसाठी नेण्यासाठी. तर काय केले जातात, हे जे रनर आहे ते रनर असे कट केले जातात. हा बघा, हा रनर इथं कट केला जातो, हा पुढचा कट केला जातो आणि हे रोप सिंगल केलं जातं आणि हे सिंगल रोप लावण्यासाठी तयार होतं. ही रोपं आता चिटकवली जात आहेत. सप्टेंबरपर्यंत ही रोपं तयार होतील. मग सप्टेंबरनंतर या रोपांची लागण केली जाते. आता बरेचसे महाराष्ट्रातील शेतकरी आहे आहेत ज्यांचे मला मेसेज येतात की ताई आम्हाला एवढ्या एवढ्या क्षेत्रामध्ये स्ट्रॉबेरीची लागण करायची आहे तर मदर प्लांट वगैरे भेटतील का किंवा बेबी प्लांट वगैरे भेटतील का. तर त्यांना मला एवढं सांगायचं आहे की नक्कीच स्ट्रॉबेरीची शेती करा, पण रोपं घेताना शक्यतो एजंटमार्फत रोपं घेऊ नका. व्हॉट्सअप मोबाईलवरनं तर अजिबात रोपं खरेदी म्हणजे फोटो वगैरे पाठवले जातात आणि त्याच्यावरनं तुम्ही ती रोपं सिलेक्ट करता आणि रोपं घेता, तर तसं घेऊ नका. प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावरती या, रोपांची क्वालिटी काय आहे, रोप कोणत्या क्वालिटीचं आहे किंवा कुठल्या जातीचं आहे हे जाणून घ्या, शेतकऱ्यांशी चर्चा करा आणि मगच रोपं तुम्ही खरेदी करा आणि आपल्या शेतामध्ये रोपांची लागण करा. तर कसं रोप रोप घ्याल हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आता बघाल तुम्ही, हे बघा, हे तर रोप तयार आहे. आता ही पिशवी तुम्हाला दिसत आहे बघा कशी हिरवीगार आहे. या रोपावरती कुठलाच स्पॉट नाही आहे का करपा गेलेला नाही आहे. असं निरोगी रोप सिलेक्ट करा आणि मगच रोपांची लागण करा. त्याचबरोबर काय आहे की स्ट्रॉबेरी हे पीक खूप सेन्सिटिव्ह आहे. फक्त हिचं खताचं पाण्याचं व्यवस्थापन वेगळं व्यवस्थित केलं तर नक्कीच स्ट्रॉबेरी हे उत्पादन म्हणजे स्ट्रॉबेरी हे पीक चांगलं उत्पादन देते. मात्र खर्चही खूप जास्त आहे आणि काळजी लहान मुलांसारखी याची घेतली जाते. तर यायचं झालं तर वाई तालुक्यात या, त्याचबरोबर कुडाळ खोरं आहे, या कुडाळ खोऱ्यात देखील रोपं तयार केली जातात. बरेचसे शेतकरी आहेत जे कुडाळ खोऱ्यात राहतात आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा आम्हाला आमच्या मनासारखी रोपं मिळत नाहीत तर नक्कीच आपल्याला मेसेज करा, तिथं मी माझा नंबर देईन आणि माझ्यामार्फत आमचे बरेचसे आमचे बरेचसे असे शेतकरी आहेत त्यांच्याशी तुम्हाला त्यांच्याकडून तुम्हाला मी रोपं अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करेन.
अशा प्रकारे स्ट्रॉबेरीच्या मदर प्लांटपासून बेबी प्लांट तयार केले जातात. मेहनत खूप आहे, धडपड तर चोवीस तास करावीच लागते शेतकऱ्याला. सकाळचं उठायचं, रोपांकडे सुटायचं, संध्याकाळचं परत घर गाठायचं. पाऊस पाणी आला की जीवाला घोर लागून राहतो, बाबा लय पाऊस पडला तर पाणी तुंबून राहील का काय, मग कुठला रोग येईल का काय, म्हणजे हा घोर कायमस्वरूपी रोप तयार होईस्तोपर्यंत शेतकऱ्याच्या जीवाला असतो. आणि समजा इथून बेबी प्लांट तयार करून शेतात नेऊन लावलं तर ते पावसामुळे व्यवस्थित साधेल का नाही तो देखील वेगळा घोर असतो. तर हे असं आहे शेतकऱ्याचं जीवन. तर आता आपण या शेतकऱ्यांसाठी एवढीच प्रार्थना करू शकतो की बाबा तुमचं रोप चांगल्या क्वालिटीनं साधावं, चार पैसे तुम्हाला सुटावेत, त्याचबरोबर तुम्ही लागण केल्यानंतर ना त्याच्यातूनही तुमचा फायदा व्हावा, हीच मी देवाकडे प्रार्थना करते. तर महाराष्ट्रातील बरेचसे शेतकरी आहेत ज्यांना स्ट्रॉबेरीची शेती करायची आहे, त्यांना मी शंभर टक्के सांगू शकते की बाबा मा स्ट्रॉबेरीची शेती तुम्ही करा, स्ट्रॉबेरीच्या शेतीमधून फायदा भरपूर आहे. मात्र इमानदारीनं मेहनत, कष्ट आणि लहान मुलासारखी काळजी घेण्यासाठी जर तुम्ही खंबीर असाल तर नक्कीच स्ट्रॉबेरीचं पीक तुम्ही घ्या आणि त्याच्यातून तुम्ही तुमचा फायदा करून घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि इतर शेतकऱ्यांना फायदा होईल त्यामुळं त्यासाठी हा व्हिडिओ पुढे इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि खरंच रोपं घ्यायची झालीत तर स्वतः या, हीच एक विनंती आहे. स्वतः या, रोपं पहा आणि मगच रोपं निवडा आणि ती रोपं नेऊन तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावा. तर चला, काळजी घ्या, आरोग्याला जपा आणि असेच तुमचं प्रेम, सपोर्ट, सहकार्य आपल्या या Brand Shetkari यूट्यूब चॅनलच्या पाठीशी सतत तुमचं राहू द्या. चला, नमस्कार.